नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक महत्त्वाचा विषय, कारण की सध्या थंडीचं वातावरण हे चालू झालेलं आहे आणि बाळांना सर्दी का होते, लहान मुलांना विशेषतः नवजात बालकांना आणि 5 वर्षापर्यंतच्या बाळांना सर्दी ही वारंवार होतच असते. पण नेमकं हे का होतं, कोणते धोके असतात, कोणती काळजी घ्यावी आणि कोणते घरगुती उपाय उपयोगी पडतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण पाहणार आहोत. कारण शेवटी डॉक्टरांचा महत्त्वाचा सल्लाही फार महत्त्वाचा असतो आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी बघूया बाळाला सर्दी म्हणजे काय. तर सर्दी म्हणजे बाळाच्या नाकाच्या आणि घशाच्या श्वसन मार्गाला व्हायरस संसर्ग होणे. साधारण 300 पेक्षा जास्त प्रकारचे व्हायरस सर्दी करतात, बरोबर. म्हणूनच बाळांना वर्षातून अनेक वेळा सर्दी ही होऊ शकते आणि हे पूर्णपणे नॉर्मल प्रकार. बाळाला सर्दी ही कशामुळे होते, तर इथे आपण काही 8 कारणे बघणार आहोत. सगळ्यात पहिलं कारण आहे कमी प्रतिकार शक्ती. लहान बाळांची इम्युनिटी पॉवर पूर्णपणे विकसित नसते, त्यामुळे कुठलाही व्हायरस लगेच शरीरावर परिणाम करतो. पॉइंट आहे हवामानातील बदल. थंडीचे दिवस आता आलेलेच आहेत, त्यामुळे पावसाळा, अचानक तापमानात बदल होणे यामुळे व्हायरस जलद पसरतात आणि बाळांना सर्दी ही लगेच लागते. तिसरा मुद्दा आहे थंड पदार्थ किंवा थंड हवा. थंड पाणी, थंड फळे, थेट AC किंवा पंख्याखाली बसणे यामुळे नाकातील स्नायू आकुंचन पावतात आणि व्हायरसला शरीरात प्रवेश करायला सोपे होते. पॉइंट आहे दूषित पाणी किंवा हवा. धूळ, प्रदूषण, धूर, किचनचा धूर हे सर्व बाळाच्या श्वसन मार्गाला त्रास देतात आणि व्हायरसला संधी मिळते, त्यामुळे सर्दीही पटकन होते. पाचवा पॉइंट आहे इतर मुलांशी संपर्क. डे केअर, प्ले स्कूल किंवा मोठी भावंडे जर त्यांना सर्दी झाली असेल तर बाळाला लगेच संसर्ग होतो, त्यामुळे सुद्धा आपल्या बाळाला सर्दी होते. सहावा पॉइंट आहे हात स्वच्छ न धुणे. लहान मूल सर्व वस्तूंवर हात लावून मग नाक, डोळे, तोंडाला हात लावत असतातच नेहमीच आणि त्यामुळे शरीरात व्हायरस हा लगेच जातो. आणि सातवा पॉइंट आहे शरीरातील बदल किंवा कमी पाणी पिणं. बाळाला योग्य पोषण मिळाले नाही तर प्रतिकार शक्ती कमकुवत होते. आणि आठवा आणि शेवटचा पॉइंट आहे घरातील ओलसर वातावरण. म्हणजेच काय, ओलसर भिंती, हवेशीर नसलेली खोली, इथे व्हायरस जास्त काळ जिवंत राहतात, त्यामुळे सुद्धा बाळांना सर्दी ही लगेचच होते. बाळाच्या सर्दीची लक्षणे कोणती आहेत? नाक वाहणे किंवा बंद होणे, शिंक येणे, खोकला, पाणीदार डोळे होणे, बाळ चिडचिड करणे आणि झोप नीट न लागणे, दूध कमी पिणे आणि हलका ताप येणे हे बाळाच्या सर्दीची लक्षणे आहेत. आता आपण बघूया या सगळ्यावर घरी कोणती काळजी घेता येईल. तर घरातील हवा स्वच्छ ठेवावी, खिडक्या उघड्या ठेवा, धूर किंवा सुगंधी धूप टाळायचा आहे. बाळाला आपल्याला वाफ द्यायची आहे, बाळाला थेट वाफ द्यायची नाही बरं का. आई बाबा वाफ घेतील आणि त्याच खोलीत गरम हवा बाळाला आराम देते, त्यामुळे अशा पद्धतीने आपण बाळाला वाफ देऊ शकतो. त्यानंतर सलाईन ड्रॉप्स, नाक बंद असल्यास डॉक्टरांनी सुचवलेलं किंवा सजेस्ट केलेलं सलाईन ड्रॉप्स सुरक्षित असतात, त्यामुळे ते देणंसुद्धा अगदीच फायदेशीर होतं. गरम पाण्याची पट्टी, घसा दुखत असेल बाळाचं तर हलक्या गरम पाण्याची पट्टीसुद्धा फार मदत करते. आणि त्याच्यानंतर पुरेसं दूध म्हणजे मातृदूध उत्तमच, थोडं थोडं करून वारंवार हे आपल्याला द्यायचंच आहे. AC व पंखा थेट बाळावर लावू द्यायचा नाही आहे. आणि बाळाचे कपडे हवामानानुसार जास्त गरम किंवा जास्त थंड कपडेसुद्धा नको आहेत. यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो? फक्त 6 महिन्यांपेक्षा मोठ्या बाळांसाठी तुळशीचा हलका अर्क म्हणजेच फार कमी प्रमाणात आपल्याला घ्यायचा आहे. हळद लावलेले गरम पाणी पायावर हलके चोळायचं आहे. त्यानंतर हिंगाचा काढा म्हणजेच पोटाला लावायचा, पाजायचा नाहीये, हिंगाचा काढा पोटाला लावायचा करायची आहे. नारळाच्या तेलात लसूण तापून मॉलिश करायची आहे. आता डॉक्टरांकडे कधी जायचं तर ताप 3 दिवसांपेक्षा जर जास्त असेल, बाळ खूप सुस्त दिसत असेल, श्वास घेण्यात फार त्रास होत असेल, दूध अजिबातच पित नसेल, तर नाकातून हिरवट किंवा घट्ट असा कफ येत असेल, अशा वेळेस आपल्याला पिडियाट्रिशियनचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. मंडळी, बाळाला सर्दी हा नैसर्गिक प्रकार आहे, पण योग्य माहिती आणि काळजी घेतली तर बाळ लवकर बरं होतं हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.